शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने बाष्प निर्माण होत आहे, त्यामुळे पावसाळी परिस्थिती भविष्यात निर्माण होईल असा अंदाज आहे. सध्या कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा, तेलंगणाच्या काही भागात जोरदार पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. सध्या आपण बघतो की कर्नाटकच्या किनारपट्टी भागात गोव्याच्या आजूबाजूने एक मोठं पावसाळी क्षेत्र विकसित झालेलं आहे. सध्या उष्णतेच्या लाटेचा प्रभाव विदर्भामध्ये अधिक आहे. मराठवाड्यातील प्रभाव तरी आज थोडा कमी वाटत असला तरी तो लगेचच संपणार नाही. उद्या पुन्हा मराठवाडा, विदर्भ असा प्रभाव वाढत जाणार आहे. त्यामुळे उष्णतेची लाट ही महाराष्ट्रामध्ये देशाच्या तुलनेत अधिक प्रभावी आहे आणि चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियामध्ये एक नवीन रेकॉर्ड तयार होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जवळपास 45चा पारा जाण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी याचा प्रभाव वाढतोय, त्यामुळे आपण जवळपास 30 तारखेपर्यंत जरी बघितलं तरी उष्णतेचा पारा किंवा उष्णतेची लाट महाराष्ट्रात कायम राहणार आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर आता अंदाज घेतला तर उत्तर भारतात WD आहे, पूर्व भारतात WD आहे, दक्षिण भारतात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. या स्थितीमध्ये थोडी घट 22 तारखेला दाखवण्यात येते. 23 तारखेलाही पावसाची घट उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात राहण्याची शक्यता आहे, परंतु केरळमध्ये एक प्रभावी अशा प्रकारची टप राहणार आहे. हे वातावरण कमजोर राहण्याची शक्यता आपल्याला जवळपास 25-26 तारखेपर्यंत दिसते. 26 तारखेला मात्र आपण बघतो की कर्नाटक, तेलंगणा, केरळ या भागात पावसाळी परिस्थिती राहील, पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती राहील आणि 27 तारखेपासून आपल्याला असं दिसतंय की पुन्हा एकदा केरळ ते कर्नाटक, तेलंगणा असं वातावरण वाढत जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 28लाही बघतो आपण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून ज्या राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे.
एक प्रभावी अशा प्रकारचं वातावरण 29 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पूर्वेकडून तयार होणार आहे आणि त्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्रातही स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार करण्यासाठी होऊ शकतो. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो, केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत एक हलकी ट्रफ अस्तित्वात आहे. पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. 22 तारखेला ही ट्रफ थोडं कोल्हापूर किंवा सोलापूर, सातारा, सांगली भागात ढगाळ वातावरण करू शकतं. गोवा ते केरळ असं एक ट्रफ दक्षिण भारतात कायम राहणार आहे. पूर्व भारतातही पावसाळी वातावरण आहे. त्याचा हलका प्रभाव थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात राहू शकतो असा अंदाज आहे. 24-25 तारखेला विशेष वातावरणात बदल नाही, परंतु 26 तारखेपासून दोन्ही समुद्रात वाढत असलेलं बाष्प आणि केरळपासून कर्नाटकपर्यंत असलेली ट्रफ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस देऊ शकते. 27 तारखेला आपण संपूर्ण किनारपट्टी बंगालच्या उपसागराची बघतो. ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ या भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. 29 तारखेपासून हवामानात मोठे बदल होत आहेत. दोन्ही समुद्रात दक्षिणेला पावसास अनुकूल स्थिती वाढते आहे. त्यामुळे आपण महाराष्ट्रात गडचिरोली आणि कोल्हापूर, सातारा, सांगली भागात पावसाचा अंदाज निर्माण होतोय 30 तारखेला. 1 मे पासून पूर्व भारताकडून पावसाळ्यातून वाढण्याची शक्यता आहे, कारण पूर्वेकडून पावसाळी वातावरण मध्य प्रदेशपर्यंत सरकण्याची शक्यता आहे आणि विदर्भापर्यंत त्याचा प्रभाव येईल असा अंदाज आहे. पूर्व भारतातील अनेक राज्य आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 2 मेला सुद्धा दिसतंय. महाराष्ट्रावर त्याचा कमी परिणाम आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात वातावरण असेल. एकूणच मे महिन्यामध्ये वातावरणात खूप बदल आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रातही जोरदार पाऊस काही भागात पडू शकतो असा अंदाज आहे. पुढील 15 दिवसामध्ये GFS मॉडेलने काय वातावरण दाखवलं ते अतिशय गतिमान पद्धतीने आपण बघणार आहोत आणि उत्तर भारत, दक्षिण भारत, पूर्व भारत असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. तेच वातावरण आपण ECMWF मॉडेलनुसार एकत्रित बघितलं तर ECMWF मॉडेलने सुद्धा अशा प्रकारचं वातावरण तयार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. उत्तर भारतातही WD अगदी गुजरात, राजस्थानपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात मेच्या सुरुवातीला देखील पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण असणार आहे. आपण 27 तारखेपर्यंत बघितलं तर विशेष वातावरण भारतामध्ये पावसाळी नाही आहे, परंतु आपण पुढे जर हे सरकवलं तर आपल्याला पूर्वेकडून पावसाळी वातावरण वाढताना दिसते आणि हळूहळू आपण जसं मे महिन्यामध्ये सरकतो तसं आपल्याला पूर्वेकडून वातावरण हे भारतात सरकताना दिसतंय आणि याचा परिणाम आपल्याला सांगली, कोल्हापूर किंवा सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात परिणाम करण्याची सध्या शक्यता दिसते आहे. परंतु हे वातावरण माझ्या अंदाजाप्रमाणे वाढण्याची शक्यता आहे. 22 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर थोडंफार प्रमाणात लातूर, धाराशिवच्याही काही भागात किंवा सोलापूरच्याही भागात वातावरणाची शक्यता आहे. याच भागात थोडी हलकी शक्यता 23लाही आहे. थोडं वातावरण साताऱ्यापर्यंत कोल्हापूरपासून असण्याची शक्यता आहे. या भागात 25लाही वातावरण असेल. 26पासून वातावरणात बदल अपेक्षित आहे. 27पासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदलेल. 28ला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव अधिक असेल. तीच परिस्थिती आपल्याला 29लाही दिसेल. पूर्व विदर्भाच्या दिशेने आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर. पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती 29ला 30ला तयार होईल. मे महिन्यामध्ये आपण सुरुवातीलाच बघतो आहोत की पूर्व विदर्भाच्या बऱ्याच भागात, त्यानंतर दक्षिण मराठवाडा, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने वातावरण बदलतंय आणि हे जेव्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर वातावरण तयार होऊ लागतं तेव्हा मान्सूनच्या पूर्व पावसाचे ते संकेत आहेत. आणि आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण हे 2 तारखेला आहे, म्हणजे याचाच अर्थ वातावरण बदलत आहे. आपण 3 तारखेला बघतो अगदी नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी इकडे संपूर्ण पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा या भागात मोठं वातावरण असणार आहे आणि संपूर्ण वातावरण महाराष्ट्राच्या उर्वरित भागातही सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मे महिन्याची सुरुवात आहे, संपूर्ण महाराष्ट्र वातावरण व्यापणार आहे. मेच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं हे आता स्पष्ट झालं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.